कानावर विश्वास न ठेवता डोळ्यावर विश्वास ठेवून आगामी विधानसभा निवडणुकीत जनतेने पुन्हा आमदार करावे अशी भावना आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांचे बंधू युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांनी जनतेसमोर मांडली. निलंगा मतदारसंघात गेली दोन दिवसापासून जनसन्मान संवाद यात्रेचा तिसरा टप्पा सुरू आहे. या टप्प्यामध्ये अनेक गावाला आमदार संभाजी पाटील निलंगेकर आणि युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर हे गाठीभेटी घेत असून संबंधित गावामध्ये विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा आणि उद्घाटन करत आहेत. यावेळी हे दोन्ही निलंगेकर बंधू आपण केलेल्या कामाचा लेखाजोखा जनतेला देत असून येणाऱ्या विधानसभेत आपला आशीर्वाद पाठीमागे राहावा व लाडक्या बहिणींचा जास्तीत जास्त कसा फायदा होईल याकडे सुद्धा लक्ष देत असल्याचे पाहावयास मिळत आहे. जनसन्मान संवाद यात्रेचा टप्पा क्रमांक दोन ला जनतेचा भरभरून प्रतिसाद मिळत असल्याचे सुद्धा दिसून येत आहे.